Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत soyabinchi chatpatit आणि चमचमीत अशी भाजी किंवा सोयाबीन मसाला, सोयाबीन ग्रेव्ही. बनवायला तर एवढी सोपी, रोजच्या साहित्यात तयार होते, साध्या सोप्या पद्धतीने बनवायची, पण चव मात्र एकदम ढाब्यासारखी किंवा हॉटेलसारखी, घरातील सर्व आवडीने खातील. सुरुवात करूया. तर soyabinchi bhaji बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून सोयाबीन घेतले आहेत. वजनी म्हणाल तर एक 150 ते 160 ग्रॅम एवढे हे सोयाबीन आहे. आता सोयाबीन आपण भिजवायला ठेवूयात. तर अशी थोडीशी मोठी असतात ती सोयाबीन घेतली आहेत मी. नेहमीचे जे आपले सोयाबीन असतात तेच घेतले आहेत. आता यात गरम पाणी घालूयात. मी गरम पाण्यात उकळण्यापेक्षा यातच मी गरम पाणी घालून घेते. ज्या भांड्यात सोयाबीन टाकले अशा खोलगट भांड्यामध्ये गरम पाणी टाकून घेतले आणि वरून अगदी थोडंसं मीठ घालूयात आणि यातच हे सोयाबीन आपण भिजू देऊयात. मीठ थोडंसं असं मिक्स करून घेतलं. आता एक 10 ते 15 मिनटं किंवा 5 ते 10 मिनटं आपण गरम पाण्यात सोयाबीन भिजू देऊयात. तोपर्यंत इथे एक छोटंसं वाटण करूयात. एक 4 ते 5 हिरवी मिरची घेतली, त्यानंतर एक 10 ते 12 लसण पाकळ्या, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा, मुठभर अशी कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा टोमॅटो. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेऊयात. हिरवी मिरची अशी तुकड्यांमध्ये करून घेतली आणि आल्याचे पण असे तुकडे करून घेतले. त्यानंतर इथे आता टोमॅटोच्या सुद्धा मी अशा या फोडी करून घेतल्या. लसण पाकळ्या घालूयात, चिरलेला टोमॅटो घालूयात, थोड्याशा मोठ्या अशा फोडी करून घेतल्या. मिरची आणि टोमॅटोच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या आणि वरून कोथिंबीरसुद्धा घातली. आता थोडंसं पाणी घालून आपण ही बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. आता हे वाटण आपलं तयार आहे. अशी इथे मी चांगली बारीक पेस्ट करून घेतली, हे पहा. आता सोयाबीनही आपले भिजले असतील तर मस्त असे सोयाबीन भिजले, पाण्यात असे वरती फुगून आलेत, हे पहा. थोडेसे लहान आकाराचे होते, आता असे थोडे मोठे झाले आहेत. आता यातील सर्व पाणी काढून घेतलं, पाणी निथळून घेतलं आणि यात थोडंसं आपण साधं पाणी टाकूयात. नेहमीचं जे पाणी आहे, थंड किंवा जास्त गरमही नाही, आपलं साधंच पाणी टाकून आता हे सोयाबीन आपण पिळून घेऊयात. जो सोयाबीन आपण धुवून घेत नाही म्हणून गरम पाण्यात भिजवले होते, त्यानंतर असं साधं पाणी टाकून याचा जो थोडासा उग्रवास असतो तोही कमी होऊन जातो आणि सोयाबीनही धुतले जातात, म्हणून सर्व सोयाबीन असे चांगले पिळून घेतले, एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतले. आणि आता गॅसवर कढाई ठेवून अगदी पोहे खाण्याची 2 ते 3 चमचे एवढे तेल घातले, यातच पाव चमचा एवढी हळद आणि अगदी 2 चिमूट एवढं मीठ घातलं. आता या तेलामध्ये आपण सोयाबीन टाकूया. हळद मिठाच्या तेलात सोयाबीन टाकून एकसारखे हे मिक्स करून घ्यायचे. अगदी थोडेसे असे भाजल्यासारखे करायचे, जास्त तळायचे नाही किंवा शिजवायचे नाही. या तेला मिठात मस्त असे हे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे वरती जो सोयाबीनचा फेस येतो तो अजिबात येत नाही. मस्त अशी मिठाची आणि हळदीची चव येते आणि यात मसाला किंवा ग्रेव्हीही मग मस्त मुरते. तर उलथन्याने मी असं 2-3 मिनटं अगदी मस्त असं यात भाजून घेतले. आता काढून घेऊयात. याच कढईमध्ये आता पुन्हा तेल घालूयात. मोठा अर्धा चमचा तेल घातले. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यात जिरे घालूयात. 1 चमचा एवढे जिरे घातले. जिरे चांगले तळतळल्यानंतर एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला घालूयात आणि मस्त असा लालसर होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. कांद्याचा आता थोडासा असा रंग बदलत आला आहे. आता अजून आपण याला एक 2 ते 3 मिनटं चांगला असा तेलात परतवून घेऊयात. आता कांदा मस्त असा सोनेरी रंगावर आला, लालसर असा झाला की त्यानंतर आता यात घालूया वाटण किंवा पेस्ट. आता मिरची टोमॅटोची पेस्ट घालून कांद्यामध्ये मस्त असं हे परतवून परतवून घ्यायचा. रंग बदलेपर्यंत आणि या वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत तोपर्यंत सारखं यात परतवून परतवून घ्यायचं. मस्त असं परतलं की यात घालूया पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर, अर्धा ते पाऊण चमचा धनेपूड, सोबतच घालूया 1 चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा कुठलाही थोडाफार कांदा लसूण मसाला घालू शकता. त्यानंतर यात घालूया गरम मसाला आणि सर्व हे पावडर मसाले यात आता मिक्स करून घेऊयात. यात थोडासा तुम्ही किचन किंग मसालाही वापरू शकता किंवा घरात जो मसाला आहे तो वापरा, पण थोडासा गरम मसाला मात्र नक्की घ्या. आता हे मसाले थोडेसे कोरडे होतात म्हणून थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा एकदा मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. मस्त असं तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा परतवून घेतलं आणि आता यात घालूया 1 चमचा एवढी कस्तुरी मेथी. हातावर चोळून घेतलेली थोडीशी कस्तुरी मेथी घातली. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. कस्तुरी मेथी अशा पॉकेटमध्ये ठेवून थोडीशी ओलसर अशी होते किंवा वातट होते, मग हातावर चुरता येत नाही, म्हणून मी काय केलं की थोडंसं असं गरम तव्यावर शेकून घेतली आणि मग हातावर चुरली, म्हणजे चांगली चुरल्या जाते. आणि आता हे सर्व तेल सुटेपर्यंत मस्त असं परतवून घेतलं होतं. वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत आपण चांगलं परतवून परतवून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण करून घेतलं होतं, त्यातच थोडंसं पाणी घातलं आणि यात ॲड केलं. पुन्हा हे मसाले शिजतील म्हणून थोडासा गॅस मध्यम आचेवर करायचा आणि एकदा पुन्हा ढवळून घ्यायचा. मस्त याला तवंग येईपर्यंत चांगलं पुन्हा अजून परतवून घेऊयात. आता हे मसाले थोडेसे मस्त असे शिजतील म्हणून काय करूयात, काही सेकंदांसाठी यावर झाकण ठेवूयात. तर हे पहा, मसाल्याला मस्त असं तेल सुटले, एकदम असा छान तवंग आला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि रंगसुद्धा मस्त असा सुरेख आला आहे या मसाल्याचा. आता यात घालूया आपण सोयाबीन आणि सोयाबीनसुद्धा मस्त या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. चांगला हा मसाला सोयाबीनमध्ये कोट झाला पाहिजे, आतपर्यंत मसाला मुरला पाहिजे, म्हणून चांगलं हे या वाटणात या मसाल्यामध्ये परतवून परतवून घेऊयात.
हा मसाला मस्त असा सोयाबीनला सर्व बाजूंनी लागला, मस्त असं चांगलं मिक्स झालं आहे. यावर काही सेकंदांसाठी पुन्हा झाकण ठेवूयात, म्हणजे हा मसाला आतपर्यंत सोयाबीनच्या मस्त मुरेल. तर हे पहा, अजून याला मस्त असं तेल सुटले आहे आणि सुगंधही फार छान येतोय. एकदा पुन्हा हे थोडंसं मिसळून घेऊयात आणि आता यात घालूया आपण पाणी. जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी तेवढं पाणी घालायचं आणि मोठ्या आचेवर याला मस्त असं हे मिक्स करून घेऊयात. सर्व मसाला आणि सोयाबीन एकदा मिसळून घेऊयात. आता जेवढी ग्रेव्ही हवी होती तेवढी वाढवून घेतली आणि मस्त याला मोठ्या आचेवर एक उकळी आली. आता इथे थोडंसं मीठ कमी आहे म्हणून आता चवीनुसार आपण मीठ घालूयात. आपण आधी थोडं मीठ वापरलं होतं म्हणून आता अगदी बेताने मीठ वापरा. चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करूयात. गॅस मात्र आता मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर एक 2 ते 3 मिनटं किंवा 3 ते 4 मिनटं सोयाबीन असे मसाल्यामध्ये शिजू देऊयात. ही जी ग्रेव्ही आहे मस्त सोयाबीनमध्ये मुरेल आणि सोयाबीनचा अर्कही या ग्रेव्हीत उतरेल. आता वरून चिरलेली कोथिंबीर घातली, गॅस बंद केला आणि गरमागरम सोयाबीन मसाला किंवा सोयाबीनची चटपटीत भाजी किंवा ग्रेव्ही गरमागरम सर्व करूयात. खायलाही एकदम हॉटेलसारखी किंवा ढाब्यासारखी टेस्टी अशी ही भाजी झाली आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. एक 3 ते 4 लोकांसाठी पुरेशी होते. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.